चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसची घोषणा झालेली आहे. त्याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण चॅम्पियन चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. ही चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत चॅम्पियन ट्रॉफीचे संपूर्ण वेळापत्रक. तर एकोणीस फेब्रुवारीला पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. तर हा सामना कराचीच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर वीस फेब्रुवारीला दुसरा सामना भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर एकवीस फेब्रुवारीला अफगाणिस्तान विरुद्ध आफ्रिका हा सामना कराचीच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर बावीस फेब्रुवारीला ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड हा लाहोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर तेवीस फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना दुबईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. नंतर चोवीस फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड हा सामना ला रावलपिंडीच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर पंचवीस फेब्रुवारीला भारत विरुद्ध आफ्रिका हाही सामना रावलपिंडी येथे खेळवला जाणार आहे. नंतर सव्वीस फेब्रुवारीला अफगाणिस्तान विरुद्ध इंग्लंड हा सामना लाहोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर सत्तावीस फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश हा सामना रावलपिंडीच्या ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान हा सामना लाहोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर एक मार्च रोजी इंग्लंड विरुद्ध आफ्रिका हा सामना कराची येथे खेळवला जाईल. नंतर साखळी फेरीतील लास्टचा सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना दोन मार्च रोजी दुबई या ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर चार मार्च रोजी पहिला सेमीफायनल, पाच मार्च रोजी दुसरा सेमीफायनल. पहिला सेमीफायनल दुबईच्या मैदानावरती खेळवला जाईल, तर पाच मार्चला दुसरा सेमीफायनल लाहोरच्या मैदानावरती खेळवला जाईल आणि नऊ मार्चला फायनल हा दुबई किंवा लाहोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. जर भारत फायनलमध्ये पोहोचले तर हा फायनल सामना दुबईच्या मैदानावरती खेळवला जाईल आणि भारत फायनलमध्ये नाही पोहोचले तर फायनल सामना हा लाहोरच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर मित्रांनो, असे असणार आहे चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणती टीम यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.